माझे नाव गणपती दिनकर मोरे, राहणार शेंडूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी शेतकरी आहे आणि मी ही स्वतःच्या रोपाची लागण बरोबर आज 60 दिवस झालं करून मी एकच वेळ नेचरकिंग ड्रीप वापरलेलं आहे. तर आत्ता सध्या माझ्या ऊसाला 20 कमीत कमी 20 फुटवं आहेत आणि जेटाकोमची उंची माझ्या आत्ता 5 फूट उंची, 5 फूट जवळजवळ 5 फूट उंची आहे आणि याचा रिझल्ट जबरदस्त आहे. हे बघा, पाहिजे तर तुम्हाला मी दाखवतो, मोजून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19, म्हणजे 19 20 19 20 असं फुटवं आहेत. आणि पानाची जाडी ही बघा, 2 बोटं आहे आणि पान हिरवंगार लांब असं सडसडीत पान आहे. आणि 60 दिवसाच्या लावणीच्या मानानं अगदी खूप चांगला रिझल्ट आहे. आणि तरी हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावे, वापरून रिझल्ट घ्या. रिझल्ट आलं तर साहेबांना ऑर्डर द्या, असं माझं मत आहे. आणि मला रिझल्ट आला आहे, तुम्हालाही येणारच. आणि आता यानंतर मी आता कालच दुसरी आळवणी घेतली आहे आणि फवारणी घेणार आहे. प्लॉट पूर्ण प्लॉट हा 22 गुंठ्याचा प्लॉट आहे, प्लस आणखी माझे दोन ठिकाणी 10-10 गुंठ आहेत, तरी पण सर्व प्लॉट एकसारखाच आहे. तुम्ही कुठेही बघा, प्लॉट एकसारखा आहे, हिरवागार प्लॉट आहे. आणि सर्वांनी हे नेचरकिंग ड्रीप आणि नेचरकिंग टॉप हे वापरावे आणि वापरून रिझल्ट बघा. रिझल्ट बघण्यापेक्षा मी स्वतः बघितला आहे रिझल्ट, मला आलेले रिझल्ट मी समोर तुम्हाला आता सर्वांना सांगितलेलाच आहे. तर याचा रिझल्ट अगदी जबरदस्त आहे. मी साहेबांना त्यावेळी सुरुवातीला सांगितलं तर रिझल्ट आले तर पुढं मी औषध वापरेन आणि कोणते, आणि मला आता रिझल्ट आलेला आहे. आणि प्लॉटला कुठंही कीड वगैरे काही नाही आहे, कीड नाही किंवा म्हणजे गवताळ गड्डा नाही, सगळं प्लॉट असा नंबर एक आहे. तुम्ही प्लॉट बघू शकता, प्रत्येकजण पूर्ण प्लॉट बघा, पूर्ण पूर्ण प्लॉट हिरवा गार असा प्लॉट आहे. हे औषध अगदी 100% सर्वांनी वापरावे. हे औषध अगदी विशिष्ट प्रकारची जादूच आहे या औषधामध्ये काय. आणि वापरून खरोखर मी स्वतः रिझल्ट बघितला आहे. तुम्ही सर्वांनी वापरावे. ह्या औषधामध्ये एक प्रकारची जादूच आहे. आणि पूर्ण प्लॉट असा काळा भोर आणि प्लॉटची एकसारखी उंची आणि पानाची साईज एकसारखी अगदी आहे. त्यात काही प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे शंका घेण्यासारखं असं काही नाही आहे. शेतकऱ्यांनी आवर्जून घ्यावं आणि करावं.